श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे जून महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच काय मित्रांनो, की तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो जून महिना आहे तो कसा असणार आहे, आरोग्य कसे असणार आहे, वैवाहिक संबंध कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे, त्याचबरोबर विद्यार्थी वर्गासाठी येणारा जून महिना हा कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ रास ही राशीचक्रातली 7व्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह आहेत. मित्रांनो, अतिशय धाडशी, मेहनती अशी ही रास असते. त्याचप्रमाणे बघा, तूळ राशीच्या व्यक्ती ह्या चंचल असतात. एका ठिकाणी कधीच त्यांचं मन लागत नाही. ते त्यांचं अनेक कार्य, अनेक काम त्यांना करावं असं वाटत असतं. एका कामावर त्यांचं लक्ष न लागत असल्यामुळे ते थोडेसे चंचल असतात. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जून महिना कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की 18 मे नंतर राहू ग्रहाचे परिवर्तन झाले आहे. म्हणजेच काय की राहू ग्रहाने आपले परिवर्तन केलेले आहे आणि जून महिन्यात सूर्य, मंगळ, बुध हे सुद्धा परिवर्तन करणार आहे. त्यामुळे बघा, जून महिना हा फार फार विशेष आहे, फार चांगला आहे. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जून महिना अत्यंत चांगला जाणार आहे. पहिल्यांदा बघूया आरोग्याच्या बाबतीत. आरोग्याच्या बाबतीत येणारा जो जून महिना आहे तो जून महिना तूळ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला असणार आहे. 7 जून नंतर तुम्हाला काही पोटाचा त्रास संभवू शकतो किंवा पोटाचा त्रास होऊ शकतो. म्हणजेच काय, किरकोळ स्वरूपाचा पोटाचा त्रास, पोटाची दुखणे तुम्हाला उद्भवू शकते. त्यामुळे 7 जून नंतर आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष ठेवा. जे तुम्हाला अपायकारक होतील असे अन्नपदार्थ तुम्ही सेवन करू नका, पोटाचा त्रास होऊ शकतो. आणि 7 जूनच्या आधी तुम्हाला डोळ्यात जळजळ होणे किंवा थोडासा डोळ्यांचा त्रास उद्भवू शकतो. त्याचप्रमाणे त्वचेला खाज सुटते किंवा त्वचेचे विकार तुम्हाला उद्भवू शकतात, ते पण 7 जून आधी. 7 जून नंतर मात्र तुमचं आरोग्य हे उत्तम राहणार आहे. आणि तुम्हाला आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर रोज सकाळी उठून तुम्ही व्यायाम केला पाहिजे, योगा केला पाहिजे. त्यामुळे तुमचे स्वास्थ्य म्हणजे आरोग्य हे चांगलं राहत असतं. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो काळ आहे, जो जून महिना आहे, तो अतिशय चांगला असणार आहे. विद्यार्थी वर्ग तुम्ही फार हुशार आहात, अभ्यास तुम्ही मन लावून करत असतात, परंतु तुमचं मन एकाग्र नसतं. तुमचं कधी ह्या गोष्टीत मन अडकलेलं असतं, कधी त्या गोष्टीत मन अडकलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला अपयश हे येत असतं. मित्रांनो बघा की जून महिना हा तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमचं मन एकाग्र करा, मन लावून अभ्यास करा आणि एकाच ठिकाणी तुम्ही लक्ष केंद्रित करा. तुम्ही एका ठिकाणी लक्ष केंद्रित न करता तुमचं मन हे विचलित होत असतं, मन भरकटत असतं. त्यामुळे तुमच्या अभ्यासात तुमची प्रगती होत नाही. तुम्हाला जर अभ्यासात तुमची प्रगती करायची असेल तर मन स्थिर करून तुम्ही अभ्यास केला पाहिजे. येणाऱ्या जून महिन्यात विद्यार्थ्यांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. म्हणजेच काय की तुम्ही हुशार आहात, परंतु मन तुमचं विचलित होत असतं, त्यामुळे तुम्हाला अपयश येत असतं. पण आता मनावर कंट्रोल ठेवा, मनावर ताबा ठेवा आणि मन लावून अभ्यास तुम्ही नक्की करा. त्यानंतर बघूया की मित्रांनो, नोकरी आणि करिअर, म्हणजेच नोकरी येणारा जून महिना तूळ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या नोकरीमध्ये कसा असणार आहे हे आता आपण बघूया. 6 जून नंतर मित्रांनो बघा, 6 जून नंतरचा हा काळ तुमचा नोकरीसाठी अतिशय महत्त्वाचा काळ आहे. तुम्हाला तुमचे भाग्य आणि उजळणार आहे. राजयोग तुम्हाला तुमच्या राशीमध्ये आहे. तूळ राशीच्या व्यक्तींना 6 जून नंतर राजयोग मिळणार आहे. म्हणजेच काय की तुमच्यासाठी चांगला योग आहे. नोकरीमध्ये वरिष्ठ तुमच्या खुश राहतील, तुम्हाला दिलेली जबाबदारी तुम्ही पूर्ण करणार आहात. त्याचबरोबर बघा की वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत. नोकरीमध्ये तुमचे चांगले दिवस तुमचे येणार आहेत. मित्रांनो बघा की तुम्हाला एखादी जबाबदारी मिळालेली आहे आणि ती जबाबदारी तुम्ही लगेच पूर्ण करणार आहात. 6 जून नंतर नोकरीमध्ये तुम्हाला विशेष असे सहकार्य सगळ्यांचे मिळणार आहे. वरिष्ठांचे सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. तुमचे जे कनिष्ठ असतात त्यांचे सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, राजयोग तुमचा नोकरीमध्ये आहे. त्यानंतर बघूया भाग्य. भाग्य तुमचं अतिशय चांगला असणार आहे. 6 जून नंतर तुमचं भाग्य हे राजयोग आहे. म्हणजेच काय, भाग्य तुमचं उजळणार आहे. तुम्ही कुठलंही काम तुम्ही 6 जून नंतर करू शकता. घरात तुम्ही शुभ कार्य करू शकता. एखादी पूजा अर्चा असेल, कोणाचा विवाह जमत नसेल तर तो विवाह तुमचा 6 जून नंतर होऊ शकतो. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो, ज्यांना नोकरी नाही अशा बेरोजगार युवक युवतींना 6 जून नंतर नोकरी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय मित्रांनो की एकंदरीत 6 जून नंतर तुमचे खूप जे कामं तुमचे अपूर्ण राहिलेले असतील ते कामं तुमचे पूर्ण होणार आहेत. 6 जून नंतर तुमचे भाग्य हे चमकणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की विवाह संबंध, म्हणजेच काय की तुमचे विवाह संबंध कसे असतील तर विवाह संबंध तुमचे अतिशय चांगले असणार आहे. तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचं अतिशय चांगलं पटणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर कुठेतरी लांब फिरण्यासाठी जाणार आहात. 15 जून नंतरचा काळ हा तुम्ही कुठेतरी अतिशय चांगल्या ठिकाणी फिरण्याचा आनंद घेणार आहात. परस्पर सामंजस्याने तुम्ही एखादी नवीन वस्तूसुद्धा खरेदी करणार आहात. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा जो जून महिना आहे, 15 जून नंतरचा काळ हा तुमचा आणि तुमच्या जोडीदारासाठी अतिशय चांगला जाणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक बाबतीत तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो जून महिना आहे तो 6 जून नंतर आर्थिक बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. आर्थिक तुमची जी पैशाची आवक आहे ती आवक तुमची वाढणार आहे. त्याचबरोबर जर तुमचे पैसे कोणाला उसने दिलेले असतील ते सुद्धा उसने पैसे दिलेले 6 जून नंतर वसूल होणार आहेत. मित्रांनो बघा की काही आर्थिक जर तुम्हाला आर्थिक पैशाची आवक जरी तुमची वाढली असली तरी तुम्हाला अनावश्यक खर्च हा टाळायचा आहे. कुठल्याही प्रकारचा तुम्हाला अनावश्यक खर्च करायचा नाही. थोडीशी काळजी तरी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजेच काय मित्रांनो, 18 मे नंतर राहू ग्रहाने परिवर्तन केले आहे. राहू ग्रहाच्या परिवर्तनामुळे तुमचं मन भरकटू शकतं, मन विचलित होऊ शकतं. एक निर्णय घ्यायचा की दुसरा निर्णय घ्यायचा आहे यामुळे तुम्ही विचलित होऊ शकता. त्यामुळे आपल्या निर्णयावर ठाम राहा. जो तुम्हाला चांगला निर्णय वाटेल तो निर्णय घेऊन टाका. अजिबात कन्फ्युजन होऊन देऊ नका. मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की येणारा जो जून महिना आहे त्यातला त्यात 6 जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय राजयोगाचा काळ आहे. त्या राजयोगाच्या काळात तुम्ही एखादी नवीन वस्तू खरेदी करू शकता, नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन तुम्ही घर खरेदी करू शकता. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय प्रगतीचा असा काळ आहे. मित्रांनो बघा की आत्ताच आपण बघितलं की तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जून महिना हा अतिशय चांगला असणार आहे. नोकरी संदर्भात, विद्यार्थी वर्गासाठी, तुमचे जे आर्थिक बाबतीत असेल किंवा नोकरी संदर्भात असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, थोडीशी काळजी घ्या, मेहनत करा. मेहनतीच्या रूपात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. आणि विद्यार्थी वर्गाने आपलं मन भरकटून देऊ नका, आपलं मन विचलित होऊ देऊ नका. येणारा काळ हा तुम्हाला यश नक्कीच घेऊन येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी जायचं असेल त्यांचेसुद्धा काम हे नक्कीच होणार आहे. त्यांना परदेशात शिक्षणाचा मार्ग हा मोकळा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.